हॅलो फ्रेंड, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? मस्त मजेत. तर हे बघू शकताय, पोरांना खायला घेतलंय काजू बदाम आणि कॅडबेरी. पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. फ्रेंड, <laughs> आता मी पोरांना भेटून आले आणि मला खूप भूक लागली. ड्युटीवरती पण जायचं आहे. आता जस्ट रेडी होऊन यायचं आणि ड्युटीला जायचं आहे. पण त्याच्या आधी पूर्ण माहिती तुम्हाला, म्हणजे सुरुवात करायची माझी स्टोरी सांगायला. बेकरीवर आले बघा, स्वीटमध्ये काहीतरी खाऊ म्हणलं म्हणून आलते, खायला घेत आहे मी इथं. तर पोरांना पण घेऊन दिलं आहे, पण त्यांना स्वीटमध्ये समोसा आहे अशा गोष्टी चालत नाही. आता आल्यावरनं नॉनव्हेज पण खाऊ घालणार आहे त्यांना. अंडे तर ऑलरेडी असतातच तिथं, चिकन काय नसते वाटतं, पण अंडे वगैरे दर रविवारी असतात. आज पण अंडे पुरी भाजी, जो खात नाही त्यांना पुरी भाजी. तसं जेवण खूप छान असते, तरी पण त्यांना वाटतंय बाहेरचं कधी कधी खावं. मग मी एक दिवशी तर आमच्याच हॉटेलमध्ये जेवायला नेलेलं आणि त्यानंतर आता घरी आणल्यानंतर मी म्हणजे नॉनव्हेज वगैरे खाऊ घालणार. माझ्यापाशी एक दोन दिवस ठेवून घेऊन आल्यानंतर आम्ही गावी जाणार आणि नंतर <laughs> दिवाळी तर आली, दिवाळीमध्ये तर लाडू करंजा हे तर सगळं तर चालत राहते, पण बाहेरचं पण थोडं खाऊ घालायचं असं माझं म्हणणं. फ्रेंड, पोरांना भेटून आले, स्वीटमध्ये मी पण खाल्लं, त्यांना पण दिलंय. आणि आता बुधवारी शाळेला सुट्ट्या पण लागणार आहेत, मस्त गावाकडे जाणार आहेत आम्ही. तर फ्रेंड, बरेच प्रश्न पडलेले आहेत तुम्हाला, त्या विषयावर आपला व्हिडिओ आहे, तर पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला, कसं आहे ना, तुम्ही जे कमेंट करताय ना की हिचं काय मला खरं दिसत नाही, हे खोटं बोलतीये, हिचे पोरं कुठे आहेत, हिच्यासोबत दिसत नाही, हे नवऱ्याला बदनाम करते, असं नाही आहे. ही खरी घटना आहे. मला बदनाम करायचं कुणालाही गरज नाही. बदनाम तर मी स्वतः झाले, खऱ्या गोष्टी सांगू सांगू बदनाम झाले. माझ्या जर जागेवर कुणी असतं ना, ते व्हिडिओ बनवले नसते आणि सांगितले बी नसते. माझ्यात तेवढा दम आहे, कारण ह्या जगामध्ये कुणी अमर नाही, सगळे एक दिवस मरणार आहे. इज्जत बिज्जत काही नसते, इज्जत असते. कुठं असते इज्जत? फक्त इज्जत हे जे म्हणताय ना तुम्ही, इज्जत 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 घालवायली, ते कसं आहे, ते कमी बुद्धीच्या लोकांचे विचार आहेत तशी. कारण प्रत्येकाच्या भविष्यात, प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही प्रॉब्लेम, इश्यू आहेत. त्यामुळं मला काही वाटत नाही मी चुकीचं बोलते. जे माझ्यासोबत घडतंय, जे चुकीचं घडतंय ना, असं घडायला नको. किंवा एखाद्या बाई, एक जर बाई एकटी पडली तर तिला तिला किती प्रॉब्लेम उभे राहते तिच्यासमोर, तिला किती स्ट्रगल करावं लागते, तिला किती त्रास होते, ह्या गोष्टी मला तुम्हाला दाखवून द्यायच्यात ह्या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून. म्हणून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत असे रिअल लाईफचे येत आहेत.
तर ठीक आहे, असं जो ज्याला जे वाटन ते वाटन, काही फरक नाही पडत. तर चला, आणि जास्तीत जास्त ह्या मूर्ख लोकांना, ज्या लोकांनी माझ्यासोबत लग्न लावलं त्या लोकांना काय वाटतंय की हा हिचे किती हाल आहेत, हिचे किती अपिष्ट आहेत, ही रडती, एकटी काम करती, बोंबलत हिंडती. आता ही भवानी काय म्हणली मला, हिच्या पण रेकॉर्डिंग आज ऐका तुम्ही, हे काय बोलती ती पुढच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला देते. पण त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट खरी सांगते. आणि उद्यापासून माझी पहिल्यापासून मीच तुम्हाला लग्नाच्या आधीपासूनची स्टोरी सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही माझा व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे असं का बोलती, ह्यांच्याबद्दल काय व्हिडिओ टाकते, हे सारखं असं का बोलती, तुमच्या लक्षात नंतर येईल. त्या ठिकाणी तुम्ही बी असता तरी तुम्ही अन्याय सहन करून घेतला नसता, तुम्ही बी हेच बोलला असतात किंवा तुम्ही कायदेशीररित्या प्रक्रिया केल्या असत्या. मनगटशाहीने म्हणलं तर मनगटशाही असली तर मनगटशाही पैसा लावून तुम्ही त्यांना नीट केलं असतं किंवा तुमचा अधिकार तुम्ही म्हणजे हासिल केला असता. तसंच मी माझा अधिकार आहे म्हणूनच मी बोलते. आणि ह्याला काय वाटते, माझ्या दादागिरीनं मी शांत बसन? नाही बसू शकत मी. मला ना तुमच्यासोबत लढाई आहे आणि मी लढणारी एकटीच आहे. मला बघू द्या ना तुम्ही किती, तुमच्या तिथं होते तोपर्यंत मारलं ना तू, तुझ्या बापानी, तुझ्या माईनी. मला काय म्हणती, पोरं घेऊन फिरणारे हुरळा मातवी, काय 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 बोलली हे ऐका. आता हिचं बी बोलणं मी टाकते, पण त्याआधी माझं दोन शब्द ऐका की माझे पोरं आज 7-8 म्हणजे जसे जन्मले तसे माझ्यापाशीच आहे. मुलगी माझी 6 महिन्याची होती तेव्हा मी आईपाशी ठेवून घेतले, तेव्हा तिचं गाव तिला कसलंच माहिती नाही का, तिला तिच्या बापाने कधीच सांभाळलं नाही किंवा तिच्या आजी आजोबाने तिला सांभाळलं नाही किंवा ती आमची नात आहे किंवा आमच्या घरातलं लेकरू आहे कसंच कधीच त्या लेकराला म्हणले नाहीत. आज मुलगी माझी 11 वर्षाची झाली, पण तिला तिच्या बापाचं घर आणि तिच्या आजा आजीचं म्हणजे वागणं हे सगळं त्या पोरीला काहीच माहीत नाही, कारण जन्मलं तसं इकडंच आहे. ते सांभाळत नव्हते म्हणून मी माझ्या आई वडील म्हणजे आईपाशी ठेवून गेले होते तिला. त्यानंतर 6 महिन्याची मुलगी होत तर इथंच होते, तिला मी इथंच सोडलं आणि नांदायला गेले. त्यावेळेस मग तिथं गेल्यावर 4-5 महिने राहिले कसं तरी रपझप पुन्हा मुलगा झालता मला. मुलगा झाल्यावर आले, मुलगा झाल्यावर खूप दिवस इकडंच राहिले. ते बघत नाही, सांभाळत नाही, त्रास देतात, लेकरांची अपिष्टा होती म्हणून इकडंच राहिले मी. त्यानंतर गेले, त्यानंतर खूप त्रास, म्हणजे 2 महिने तिकडं 2 महिने इकडं, असे 2 ते 4 वर्ष माझे गेले. जास्तीत जास्त ते दिवस माहेरातच गेलेत. आणि काय जे लेकरांसाठी खायला प्यायला, टाळूला तेल, कपडा लत्ता, बाळू ते काय लागत होतं ती माझी, त्यांचं आंगडं टोपडं काय ती माझी आई देत होती. ते नराधम देत नव्हते, ते फक्त आणि फक्त त्यांचे जनावर आहेत ना ते खाबाडं, त्यांचं हे शेण काढायला लावायचे, हे नाही का धारा काढायला लावायचे, पहाटं उठवायचे, त्रास द्यायचे. रात्री बेरात्री हे हे जे नीच लोक आहेत ना, हे मला दारे बिरे धरायला लावायचे, म्हणजे भरपूर काम करायला लावायचे. केलं तरी म्हणायचे हिला कामच होत नाही, निव्वळ म्हणजे आपलं फसलंय, आपल्याला लय बेकार पोरगी भेटली म्हणून म्हणून मला टॉर्चर करायचे, मला शिवीगाळ त्रास द्यायचे, मला खूप खूप म्हणजे त्रास दिलेला मला.
तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये नाही, उद्यापासून, कारण माझ्याकडे पण वेळ कमी आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये त्या बाईची रेकॉर्डिंग आहे का जिने मला आत्तापर्यंत त्रास दिला, लोकांचे घरं उद्ध्वस्त करणारी केंबळ. अहो, ती सासू नाही आहे माझी आणि मी तिला काही बी बोलू शकते. माझा आता तिच्याशी काही एक संबंध नाही आहे. माझा संबंध फक्त तिच्या लेकासोबत आहे, ती बी कोर्टात आहे. बाकी माझा त्याचा काही संबंध नाही आहे. त्यांनी लग्न केलेलं आहे एका बाईसोबत, दोन लेकरं आहेत तिला. आणि हा मला म्हणतो लेकर नाही. तिला घरात आणलं बरं का, तिला पण कुत्र्यागत काम लावलं. आता मला सांगा, तिने दुसरं लग्न केलं, पहिलं वाटोळं झालं म्हणून हिच्यासोबत लग्न केलं आणि हिनं त्याला गोड बोलून हिच्या घरात आणलं. मग हिला पण त्रास द्यायला चालू केला. मग त्रास द्यायला ती म्हणली वाटतं जमीन नावाने कर हे तिच्या, तर तिच्या पण जमीन नावानं करत नाही. ती बी गांडीला पिंडी पाठीवर उतरंडी करून गेली वाटतं. त्या बी नासकीला कसं कळलं नाही असल्यासोबत कसं लग्न करावं म्हणून. त्याला एक बायको आहे, लेकरं आहेत, उगं दिसती ती अंगावरची माशी नाही उठत अशा पद्धतीची बायको केली. आणि ती पण लोकांनी वापरलेली, पहिलेच दोन लेकरं आहेत ते घेऊन. हसू येते राव मला कधी कधी, लय हसायला येते. दोन्ही तर म्हणजे दोन्ही दोन्ही तिच्या लेकानी दोन्ही तसलेच कांड करून ठेवलेले. त्यामुळं काय ना, आयतेच लेकरावली घेऊन आलेला आहे ती. जाऊ दे, बाकीच्याबद्दल आपल्याला काही बोलू शकत नाही आपण. पण त्यांनी जे आहेत ना, तिला आयतेच लेकर आहेत आणि ती घरात घेऊन आलाय, ती पण नांदी नाही. मग विचार करा, गोम कोणामध्ये आहे ती. बरं काय का असणं, मला काय करायचंय, करू जा लग्न करू जा. बरं करून माझ्यावर सिरजर व्हायची काय गरज आहे? माझ्या आयुष्याचं खेळखंडोबा केला, माझं आयुष्य रस्त्यावर आणलं. आणि हे जे बाहेरचे लोक मला तिथं सासऱ्याच्या मातीला गेले तेव्हा म्हणत होते ना की तू नांद, काय खरं नसतंय. मी अन्याय सहन करून घेणाऱ्यातली मी पोरगी नाही. आणि मला जरी कोणी वाईट म्हणत असतं ते तुमचे जुने घाण विचार तुमच्यापाशी ठेवा. आजचा जमाना प्रोफेशनल स्टँडर्ड निघालेला आहे. कसं राहायचंय, कसं वागायचंय, कोणते कपडे लिहायचेत आणि कसं कसं आपल्याला चांगलं राहता येईल हे मला माहिती आहे. तुम्हाला कमी बुद्धीच्या आणि कमी शिकलेल्या लोकांना काही माहीत नाही. मान्य आहे, माझं शिक्षण जास्त नाही, पण शिक्षणापेक्षा नॉलेज माझ्यापाशी जास्त आहे. असं नाही, तुमचा जो दृष्टिकोन आहे ना बघण्याचा माझ्याकडं की मी व्हिडिओ बनवते, नाचते. आजची पिढी, पूर्ण पिढी आजकाल A to Z लहाना थोराशी, कितीही मोठे नोकरदार असले तरी इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक हे सगळ्या गोष्टी वापरतात. असं नाही की वापरतात आणि ती गोष्ट चांगली तितकीच आहे आणि वाईट तितकीच आहे. आणि त्याचा योग्य वापर कसा करणार ते आपल्याच हातात असते. मग मी त्याचा योग्यच वापर करते, चुकीचा करत नाहीये. आणि मला त्याचा आवड आहे, छंद जोपासणं, कपडे घालणं म्हणजे छंद जोपासणं, व्हिडिओ बनवणे म्हणजे छंद जोपासणं आणि राहणीमान म्हणजे सध्या छंद जोपासणं. आणि आजच्या जमान्यात सगळं प्रोफेशनल निघाले. तुमच्यासारखं असं ते घाण वास सुटल्याला मला राहायला आवडत नाही. आम्ही स्टँडर्ड राहतो. आमच्याकडे जरी खायला कमी असेल किंवा आमच्याकडे प्रॉपर्टी जास्त नसेल तर आम्ही आमचं राहणीमान हे साध्य करते की आमचं मन आणि आमचं जीवन किती फ्रेश आहे हे. तुमच्या त्या रखरखीला ना कुणीच म्हणजे चांगलं नाही म्हणू शकत. तुम्हाला कुठं किंमत सध्या नाही भेटणार नाही. हे माझं उदाहरण आहे माझ्या राहणीमानातनं.
समजलं? तर विषय काय, ते थोडा कसं करायना, पण मला नावं ठेवण्यासाठी मी त्यांना सांगते, कारण ते लोक माझा आवर्जून व्हिडिओ बघतात आणि ह्यांच्या नादी लागण्यात काय, पण मला लई गोष्टी खटकल्या. ती बाई म्हणली ना महाद्याला जमीन माग, हिचा लेक माझगा मेला, ह्याचं गांड भोक कापून टाकायची होती ना तिकडं, मग मला लेकरं बाळ होऊ द्यायचे नव्हते, तेव्हाच माझं काय ती भरपाई करून द्यायची आणि मला सोडून द्यायचं होतं. ह्यांनी मला माझ्यासोबत लेकरं लेकरं पैदा केले आणि वरून काय म्हणते माहिती का तुम्हाला? आणि हां, तुझ्या बापाने हुंडा दिला, मग तुला माझ्या घरात आणलं मी आणि मी तुझी इज्जत घेतली म्हणते, इज्जत मी मजा मारली म्हणते तुझ्यावर. लय घाण बोलते, इतकं घाण बोलते ना, मी खरंच खोटं बोलत नाही. तुम्ही रेकॉर्डिंगमध्ये ऐकले कसं बोलते, मग विचार करा कसं बोलत असेल. आणि त्याच्या भाऊजाई देखत, त्याच्या आई देखत, त्याच्या सगळ्या देखत काय म्हणतंय मला की लय घाण, म्हणजे लय अर्वच्य भाषेमध्ये बोलते ती. आता काय सांगणार तुला, ती बाई बी बोललेली मला, ती जाऊ म्हणणारी, आणि हा बी बोललेला आहे मला, त्यांची सगळ्याची रेकॉर्डिंग आहे. पण ह्या भाड्याची चूक आहे ना, तिच्याकडे फोन देणं, तिला बोलायला लावणं, ह्याची चूक आहे. आता मी एक शब्द त्यांच्याबद्दल बोलले तर ती मला धमक्या देऊ लागली असं तसं. मी खरं बोलले की राग येते त्यांना, आणि त्यांची दादागिरीनं काही गोष्टी लपवून ठेवतात ती लोक, पण ठेवू द्या, मी नाही त्यातली कडी लावा आतले, असे काम आहेत त्यांचे. असो काही का करणार तिकडं नासके अवलादी, मला काही घेणं देणं नाही, पण ते नासके आहेत म्हणून दुसऱ्याला नासके म्हणतात. आणि मी हे जे व्हिडिओ टाकते ना, काय बोलते ती, कारण मी तशी नाही म्हणूनच व्हिडिओ टाकते बरं का. आणि मी एक कलाकार म्हणून स्वतःला ओळख आहे माझी, कलाकार आहे मी. कला जोपासणं चुकीचं नाही, शून्य वाईट आहे. ह्या लोकांना कलेची किंमत नाही, ह्यांना फक्त कवड कष्ट करायची सवय आहे, त्यामुळे हे लोक त्या गोष्टीला कधीच समजू शकत नाही. आणि मला काही गरज नाही त्यांची समजू, नाही तर नाही समजू. पण हे जे लोक पोरं सोरबद्दल बोलते नाही, ह्या पोरांसोराबद्दल, हे पोरं सोरं सगळे कलाकार आहेत. आता जसं की सिंगर असतील मोठे मोठे, त्यांच्यासोबत आपण सेलिब्रिटी म्हणून फोटो काढायला जातो किंवा व्हिडिओ बनवतो हौशेनं, ते आपलं व्यक्तिमत्व चांगलं असतं, तिथं आपले विचार चांगले असते म्हणून आपण करतो. पण ह्यांचा बघण्याचा रावणाचा दृष्टिकोन आहे, रावणाचा, ह्या नीच माणसाचा, म्हणून हे लोक असं बोलते. तर हे पूर्ण रेकॉर्डिंग ऐका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. उद्यापासून माझी मी पूर्ण पूर्ण स्टोरी सांगणार, तुम्हाला ऐकायला आवडेल आणि अक्षरशः तुमच्या डोळ्यातनं पाणी येईल, इतकी हार्ड स्टोरी आहे. तर मी शून्यातून सुरुवात करत आहे. चला, ड्युटीला जायचे, उशीर होते, भेटत राहू. धन्यवाद, बाय, काळजी घ्या. आता आपण परत व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे आणि हा व्हिडिओ शेअर करायचं एक कारण आहे. मी त्याच्या बोलण्याला, हे बघा, नावं ठेवण्यानं कोणाचं चारित्र्य बिघडत नसते किंवा आपल्या अंगाला डाग लागत नसते, हे मान्य आहे. त्यांच्यासारख्या जे ते नीच लोक आहेत सगळ्या जगाला माहिती आहे. मी काय हे फक्त माझ्या आत्म्याला माहिती. आणि ज्या बाईला नवऱ्या नसतो त्या बाईला लोक नावच ठेवतात. आणि हा गुखाव्या मला म्हणतोय की रातच्या 12ला मी धंदा करते, असं करते, तसं करते. मग वेळ कुणी आणली रातच्या 12 वाजेपर्यंत? मी तर तसं काही वागत नाही, सगळ्याला माहिती. मी लाईव्हला येऊन तुम्हाला दाखवलेलं मी काय काम करते ती. माझ्यावर म्हणजे एवढा मोठा अन्याय कशामुळं? आणि वरून मला जीव मारायच्या धमक्या. मी जर मेले तर ही पूर्ण फॅमिली जिम्मेदार असेल त्याला.
लय सोन लागलं मला, लय सोन लागलं अगं ते
हॅलो.
हा, बोला.
कधी म्हणलं होतं माणसं घेऊन ये म्हणून? हा.
माणसं येऊ नका, माणसं येत नाही. तुला तुला म्हणलं होतं का मी की तुझ्या माणसं शेणी तुझी दोन शेणी माणसाला बोलायला लाव मला.
माणसं येत नाही म्हणून? अरे, शहाण्या माणसाला का बोलायला लावू?
तुझ्या
तू माझ्या संग लग्न केलं, माझ्या बापापाशी बसून हुंडा नेला, लग्न केलं.
लग्न केलं आता तू एका मिनिटा मिनिटाला तू जर माणसं बदली ती म्हणल्यावर तू काय तुझा मला देऊन एकटील ना कुठेतरी येऊन तिकडं त्या अंबाजोगाईतली माणसं लावायची ना मांगाची, त्या लमानाची, ते काय नाव आहे ती लमानाची, त्याची माणसं अंगावर घालतील ना आमच्या एका मिनिटात.
कोणत्या लमानीचे माणसं?
तुला आता जाती जाती.
कोणते?
तुला माहित नाही कुठं असते ती तू ती लमानाची का मांगाची आहेत ती.
कोण कोण कोण?
तर जाऊ दे, कुणी का असणार मला नाही माहिती, पण एक माझं म्हणणं आहे की तू आम्हाला जीव मारशील म्हणून आम्ही पेतोय, म्हणून तुला दोन शेण्या माणसाला फोन लावायला सांग म्हणलं, मी त्यांना बोलतो आणि मार्ग काढू.
मला फोन लावायचाच नाही. एक मिनिट. ए बाबा, तू लग्न केलं, हे बघ, तू माझं वाटोळं केलं, तुला माहिती मला. तुला मला जीव मारायचे का? तू मार, मला जास्त बोलू नको. आता आहे मी आंबेजोगाईत, येतोस का तू?
आज आंबा दोघांची सांगू तू फक्त मला काय तुला सांगितलं मागच्या वेळेस.
तू ये, तुला काय ना, तुला माझं काय करायचं तू कर, मला त्रास देऊ नको. पहिलंच सांगायला लागले मी, मला काही टेन्शन कमी नाही.
काय टेन्शन आहे तुला? तुला काय टेन्शन आहे? नवरा सोडून राहायचं आणि दुसऱ्या पाहिजे राहायचं म्हणल्यावर तासून होणार मग. हा.
तू लायकीत बोल. तू जे केलंस ना ते मी केलं नाही, तुला सांगायला लागली मी. तुला नांदवत ना तुला, तू मला नांदवतोस का?
म्हणून नाही.
तुझा मला अधिकार नाही बाकीचं बोलण्याचा. तू माझं वाटोळं केलंस, तू माझी इज्जत घेऊन दोन लेकरं पैदा केलेस ना, तू त्यांना सांभाळतोस का? पूर्ण जोखमदारी मी उचलायले, त्यामुळे मी बोलणार, माझा अधिकार आहे तो बोलण्याचा, समजलं?
कुठली पण असली नवरा सोडला का तिने की तिचा खेळच आहे म्हणा आयुष्यभर.
हा, खेळ तुला लय मजा वाटायली ना, वाटू दे, तू आनंद घे. तू तुझी लायकी तेच आहे, आनंद घ्यायची बाई भाडव्या तुला.
मी तीच म्हणतोय तुला, तुझा आता व्हिडिओ बघितला आम्ही की आम्हाला एकदा सांगितलं असा व्हिडिओ टाकलाय, म्हणलं बघू, म्हणलं बघतो थांब, म्हणलं बघतो मोबाईल.
ए जा बरं, तुला काय करायचं ते कर, मला धमक्या देऊ नको तसल्या, तुला सांगते आधी.
म्हणलं तुला मी काय म्हणलं, कवर बोलते मला किती भाषेत आहे ते.
वाड्या. हा? तुझं कवा झालं बोलतीस का? कुत्रे.
ए ए, कुत्र गल्लीतलं कुत्र गल्लीतच भुकतंय, तू मला धमकी देऊ नको, तुला सांगायला लागले.
थांब थांब थांब, तुझ्या गावाला चालू गावाला तुमच्या बापाचं बघतो काय आहे ते तुझं.
हा.
बापाला सांगायचं.
तू नाही गवत आम्हाला माहिती, ती गवणारला गवती, आम्हाला नाही गवत.
हा?
फक्त तुझ्या बापाला आणि भाव तुझी आई आहे का ना, तिकडे द्यायला येतं उद्या त्याला बघून दे त्याला आता होऊन दे त्याला बघू.
उकरून तुटलेलं पोरं घेऊन हिंडणारे गावाचं. सगळ्यात लेकरं हिंडणारे गुरुळे. तुला म्हणते का बघाड्या? आवाज घेऊन टोले सगळं बघा करायची ती कर, धमक्या देऊ नको तसल्या मला.
ए जा, तुला काय
मागू मागते का तू? मागू नको आम्हाला का त्याला म्हणाला मागकी.
तुला काय करायचंय ना तू कर, जा. तसल्या धमक्या देऊ नको मला, तसल्या धमकीला घाबरत नाही मी, समजलं का?
अगं त्याला मागची जमीन मागकी.
हा?
जमानाची जमीन त्या मागाची त्याची किती जमीन आमची काय मागायची जमीन ग?
अरे जमीन जमीन होय ती ग. तुला आता काय बोलाव, तुझ्यासारखा नासका माणूस कुठंच नाही.
अगं
ती तुझी आई बोलायली ना, लेकाचा संसार वाटोळ करणारी आहे ती.
अगं परत तिचे
एवढं लागली बोलायला, घरमोडी कुठली.
मागा मागा बरं राहतील तो पण त्यांची जमीन माग.
आणि फिनाले झवे तू ठाऊक म्हणाव रंडे, म्हणून तर तुझ्या एक सोडून दोन दोन तीन तीन घरं मोडलेले आहेत म्हणा तुम्ही. आणि माझ्या बापाचं काय सांगतो रे तू? तुझ्या सगळ्या रेकॉर्डिंग आहे तर माझ्या घराला बी ढकललं म्हणा तुम्ही. रेकॉर्डिंग टाइम टाकेन बघ कुत्र्या भाड्या.
तू झोपते एका खाली आणि तू आम्हाला मागती का? तुला काय तुला मागायला?
ए, तू आणि तू काय करतो हे रे तू फिनाल बोड्याच्या?
हा?
तू तू काय करतो रे? तू किती निर्मळ आहेस?
इथं काय काय होतं तुला?
हा?
हा, इथं काय होतं? मांगा पा आवडत तुला?
ए गुखाव्या, तू किती चांगला आहेस, तू किती चांगला आहेस?
हा? राहायला आवडत कोणीकडे इथं पोरं असते ना खानदानी तर बाय बापा बिचारे द्यायची आई बापाची.
हा? पाटील आहेस म्हणून तर तुला एक सोडून दोन बायका आणल्या नाही तुझ्यापाशी. आणि ती फिनाल बायका करून देणारी मला बोलणारी. ए तू झवे, तू तू झवे झवाडे रांड घर मोडे लोकांचे कुत्रे कुत्रे तू.
करून
अरे तुझ्या आईचं बघ, तुझ्या आईचं दाखवितोस म्हणून दुसऱ्याला म्हणायला लागला. तूच बघतोस तुझ्या आईचं.
आणि मिनिटाला मोबाईल, हॅलो, लगेच मेसेज, लगेच व्हॉट्सअप, लगेच स्टेटस.
हा? तुला काय करायचंय? अरे तुला काय करायचंय? 100 वापरू दे माझं, कशाला वापरायले मी दुसऱ्या भाड्या बैला बैल भाड्या. त्या बाईनं 17 17 दगड लावून काढलेला भाड्या कोणी काढला मला झवेन फिनाल म्हणते अजून रांड रंड कोणाला लोकांचं वाटोळ करणारी.
त्याला आला माझी मागला म्हणायची.
झवाडी कुठली. अगं झवाडी म्हणून तर तुझा नवरा तोंड वाचून गेला, तुला भेटला नाही.
जाऊ द्या, थोडक्यात मला दाखवायचं होतं तुम्हाला, ते दाखवलेलं आहे. ड्युटीवर आहे, मला खूप डिस्टर्ब केलेलं आहे ह्या लोकांनी. बघू शकताय माझ्यावर पहिलं ह्या आता जी बोलत होते ते सासू, मी पण त्यांना शिव्या दिल्यात, नाही असं नाही, पण खूप हद्दपार झालेली आहे म्हणून मी त्यांना शिव्या देत आहे. आणि खूप वाईट बोलतायत. एक जिम्मेदारी पार पडणारी मी दोन लेकराची आई आहे आणि हे लोक मला असं बोलतायत. माझ्या प्रॉपर्टीत हक्क द्यायला बघा कसं बोलतायत. आणि हे पोरं माझी नाहीत. आता माझ्यावर कुठलीही कारवाई केली तरी करू द्या, जर मी मेले, माझं काही बरं वाईट झालं तर हे पूर्ण जिम्मेदार आहेत. तर आता मी ड्युटीवर आहे, आपण बोलूयात नंतर. बाय.